अभि शेंदरकर, नुकतेच MPSC pass झालेले आमचे मयूरभाऊ पोकळे, तसेच आपल्या नांदगावपेठ ठाण्याचे लोकप्रिय ठाणेदार प्रवीणजी काळे सर, तसेच गटशिक्षण अधिकारी श्री वानखडे सर आणि BSF मध्ये ज्यांनी सेवा दिलेली आहे असे आपले सूरज चापके, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीणभाऊ जामोदकर आणि शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज कार्यक्रमाला भरपूर वेळ झाला. आता वादविवाद सर्टिफिकेट माझ्या हातून वाटप केले, चांगलं झालं. मी सांगितलं वाद करा, फक्त विवाद करू नका. विवाद जर कराल तर ठाणेदार साहेब इथं बसलेले आहे आणि विवाद असाही नका करू की ठाण्यापर्यंत पोहोचला पाहिजे. मी नुकत्याच या 2 दिवसापूर्वी एका शाळेत कार्यक्रमाला गेलो होतो. तिथे वादविवाद स्पर्धेचं बक्षीस वितरण होतं आणि त्या बक्षीस वितरण समारंभात ज्या 3 लोकांना पारितोषिकं मिळाली, बक्षिसं मिळाली, त्या 3 लोकांना मी कार्यक्रम झाल्यानंतर भेटलो. आता बघा काय झालं त्या कार्यक्रम भेटल्यानंतर. एका मुलाला विचारलं ज्याचा पहिला नंबर आला होता, तो गर्भश्रीमंत घरातला मुलगा होता. त्याला म्हटलं तुला हे बक्षिसाचे 1500 रुपये मिळाले तर काय करशील? तो मुलगा म्हणाला की माझ्या मित्रांसोबत पार्टी करेल. मला आश्चर्य वाटलं की 10व्या वर्गात शिकणारा 8वी 9वी 10वीतला विद्यार्थी म्हणतो की या 1500 रुपयाची मी पार्टी करेल. ठीक आहे, कर बा, श्रीमंत माणूस आहे, करू शकतो. दुसरा मुलगा भेटला, त्याला विचारलं, प्रत्येकाला एकेकाने विचारलं. मी दुसऱ्याला विचारलं की का रे तू काय करशील? त्याच्या तोंडातून शब्दही निघत नव्हता, एकदम गैहरून आलो त्याला, डोळ्यात पाणी आलं होतं आणि तो म्हणाला सर तुम्हाला काय सांगू? म्हटलं सांग, मन मोकळं कर सांगून, मनात कोणतीच गोष्ट ठेवू नको. सर म्हणे माझ्या बाबाच्या बन्यानी फाटलेल्या आहे, 6 महिने झाले माझे बाबा एकच बन्यान, फाटलेली बन्यान शिवून शिवून घालत आहे आणि ती बन्यान जीर्ण झालेली आहे की आई माझी बन्यान धुवायला जाते ना, ते बन्यान दुसऱ्या ठिकाणी आणखी फाटते, तर मी माझ्या वडिलासाठी 2 बन्यानी घेईल. माझे बाबा दररोज शेतात जाते, शेतातलं काम करते, तर माझ्या बाबाला एकच चप्पल आहे, ते टायरी चप्पल, कोल्हापुरी चप्पल ज्याला म्हणतो आपण, टायरी चप्पल जे शेतात वापरतात, एकच चप्पल आहे. कुठं लग्न कार्यात जर जायचं असलं ना तर माझे बाबा त्या चपलीमुळे जात नाही आणि गेले तर चप्पल लोकांच्या आजूबाजूने कुठंतरी बाहेर काढून ठेवतात आणि मग त्या समारंभात जातात. तर मी माझ्या बाबासाठी चप्पल घेईन. आणि मग काय करशील उरलेल्या पैशाचं, 1000 रुपयाचं तुला दुसरा बक्षीस मिळालं, काय करशील? तर म्हणे आईची साडी खूप खराब झालेली आहे, आईला 2च साड्या आहे, तर एक साडी आईसाठी घेईल. मी म्हटलं उरलेल्या पैशाचं काय करशील? तर म्हणे माझी लहान बहीण आहे, ती बहीण शाळेत जाते, दप्तर एकच आहे, दप्तर फाटलेलं आहे, एक तिच्यासाठी मी छानसं दप्तर घेईल. मी म्हटलं तुझ्यासाठी काय घेशील? मला काहीच नको म्हणे. म्हटलं का बरं, बक्षीस तर तू कमावलं, तुला कशाचीच गरज नाही काय? नाही, कारण माझा परिवार सुखी असेल तर मी सुखी असेल. हे त्याचं छानसं मोठं उत्तर. तिसरी मुलगी होती जिला 500 रुपयाचं बक्षीस भेटलं होतं. त्या तिसऱ्या मुलीला विचारलं मी, तू कोणत्या वर्गात शिकते का म्हटलं ताई? ते म्हणे मी 8व्या वर्गात. तर तुला काय बनायचं आहे? त्या मुलीनं उत्साहपूर्ण वातावरणात सांगितलं, उत्साहानं सांगितलं की मला अधिकारी बनायचं आहे. तर कोणती अधिकारी बनशील तू? तर म्हणे मला शिक्षिका बनायचं आहे. म्हटलं आता हे तिसरं बक्षीस तुला 500 रुपये तुझ्या नशिबात होतं, 500 रुपयाचं मिळालं, ह्या बक्षिसासाठी तू काय केलं? सर म्हणे मी महिनाभरापासून ह्या वादविवाद स्पर्धेचं घरीच अवलोकन करत होते, आरशासमोर एकटीच मॅटासारखी भाषण देत होते आणि माझी आई म्हणायची की हे काय धंदा लावला तू ह्या, दररोज सकाळी त्या आरशासमोर उभी राहतं आणि भाषण देत बसतं, आरशासमोर उभी राहतं आणि भाषण देत बसतं. तरी पण मी म्हणे हे बक्षीस जिंकायची मला खूप आवश्यकता होती आणि माझा नंबर हुकला म्हणे, पहिला नंबर पाहिजे होता मला, कारण जेवढे जास्त पैसे भेटले असते तेवढे माझ्या कामी आले असते. मी म्हटलं या पैशात तू काय करशील? सर म्हणे माझी आई चुलीवर स्वयंपाक करते हो. त्या मुलीच्या डोळ्यात पाणी वाहत होतं. ते म्हणे आई चुलीवर स्वयंपाक करते, माझ्या घरी ते जे नळी म्हणतो ना, फुकणी म्हणतो आपण तिला, फुंकायची, तर ते फुंकायची फुंकणी पण माझ्या घरी नाही. आई गंज आणि तवा जर त्याच्यावरून उचलते म्हणजे चुलीवरून, तर कापडानं उचलावं लागते, हात जळते आईचे. माझ्या घरी सांडशी पण नाही. मी माझ्या आईसाठी एक सांडशी घेईल, एक ती नळी घेईल की जिने माझ्या आईला फुकतालं पाहिजे. आणि माझ्या आईला खाली बसून स्वयंपाक करावा लागतो आमच्यासाठी. आमची परिस्थिती की फार चांगली नाही म्हणे सर. 1 एकर शेत आहे, माझे आई वडील राबराब राबराब राबतात त्या शेतात. दोघही जण सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतात जातात, निंदन स्वतःच करतात, स्वतःच शेतातली सर्व कामे करतात. कर्जाचा डोंगर आमच्या अंगा खांद्यावर आहे. माझे वडील खूप प्रामाणिक आहे, कुणाकडून काही घेत नाही, पण कर्ज एवढं वाढून गेलं की वडिलांना तोंड दाखवायला जागा नाही. त्याची परतफेड मला करायची आहे, म्हणून मी माझ्या आईसाठी हे सर्व घेतो. या तीनही लोकांची उत्तरे ऐकून मी अवाक झालो. आज आमच्या नांदगावपेठ नगरीत, टाळ्या वाजवायचा विषय नाही मित्रांनो, पण आमच्या नगरीत असेही लोक आहे गरीब की ज्यांचे विद्यार्थी मोठ्या अपेक्षेने त्यांनी जिल्हा परिषद शाळेत टाकले. आपले मायबाप तिकडे काबाड कष्ट करतात, आपण इथं येऊन मौज मजा करण्याचा कार्यक्रम करतो. शाळा म्हणजे मस्तीचं ठिकाण, परिस्थितीचा कधीच विचार करत नाही. ज्या तीन लोकांना मी भेटलो त्यांनी खरी परिस्थिती मला सांगितली तर माझ्याही डोळ्यात अश्रू आले होते. तुमचे मायबाप तिकडे एवढे कामं करतात, शेजाऱ्या पाजाऱ्यांजवळून कर्ज काढून तुम्हाला शिकवतात, तुमचे लाड पुरवतात, कशासाठी? तर तुम्ही चांगले शिकून मोठे व्हावे, अधिकारी व्हावे या दृष्टिकोनातून ते खर्च करत असतात तुमच्यावर. तुमच्यापासून त्यांना फार मोठी अपेक्षा नाही, तुम्ही मोठं व्हावं हीच सर्वात मोठी अपेक्षा त्यांना असते. पण तुम्ही त्यांचं भविष्य जे आहे ते भविष्याचा त्यांचा जो विचार आहे तो पूर्ण विचार तुम्ही त्यांचा मातीमोल करत आहात, हे लक्षात ठेवा. सर तुम्हाला पोटतिडकीनं शिकवतात, तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मोठे व्हावे म्हणून अनेक चांगल्या गोष्टी सांगतात, पण ते आत्मसात करण्याची आपली लायकी असावी लागते.
आपलं गावात आपण रस्त्यानं जातो, मी बरेचदा पाहतो, रस्त्यानं चालले चालले डोलत डालत.